नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे.
जालना महाराष्ट्राच्या राजकारणातील नेहमीच चर्चेत राहणारे भाजप आमदार बबनराव लोणीकर हे पुन्हा एकदा आपल्या वादग्रस्त विधानांमुळे प्रकाश झोतात आले आहेत. जालना जिल्ह्यातील परतूर येथे एका जाहीर कार्यक्रमात बोलताना त्यांची जीभ पुन्हा एकदा घसरली. यावेळी त्यांनी सरकार आणि स्वतःवर सोशल मीडियावर टीका करणाऱ्या तरुणांना लक्ष्य करत अत्यंत खालच्या भाषेत आगपाखड केली. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून त्यांच्यावर चौफेर टीका होत आहे. नेमकं काय घडलं? परतूर येथील कार्यक्रमात बोलताना आमदार लोणीकर यांनी सोशल मीडियावर सरकार आणि त्यांच्या कामांवर टीका करणाऱ्या तरुणांना थेट कुचळवाट्यावर बसलेली रिकामटेकडी कार्टी असे संबोधले. त्यांच्या या विधानामुळे उपस्थितांमध्येही काही काळ अस्वस्थता पसरली. लोणीकर एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी आपला संताप व्यक्त करताना मर्यादा ओलांडली. ते पुढे म्हणाले, त्यांच्या माईचा पगार, बापाचं पेन्शन इतकंच नाही तर पंतप्रधान मोदींनीच त्यांच्या बापाला पेरणीसाठी सहा हजार रुपये दिले. त्यांच्या अंगावरचे कपडे, पायातील बूट किंवा चप्पल आणि हातात असलेला मोबाईलही सरकारमुळेच आहे, असे धक्कादायक विधानही त्यांनी केले. आमचंच घेतो आणि आमच्याच तंगड्यावर करतो, आमचं घेऊन आमच्याविरुद्ध लिहितोस का, अशा शब्दांत त्यांनी आपला राग व्यक्त केला. एका जबाबदार लोकप्रतिनिधीकडून अशा भाषेची अपेक्षा नसते, त्यामुळे त्यांच्या या विधानाचे तीव्र पडसाद उमटत आहेत.